आजही भारतात अवयवदानाबाबत गैरसमज आहेत. मात्र धनंजय काळेच्या कुटुंबाने दाखवलेलं धैर्य हजारो कुटुंबांना प्रेरणा देणारं आहे. एक निर्णय, सहा जीव आणि अनेक कुटुंबाच्या आयुष्यात नवा श्वास. कधी कधी मृत्यूही माणसाला अमर करून जातो. एक स्वप्न, एक भावी डॉक्टर आणि एका अपघातानंतर संपलेलं आयुष्य. पण त्या अंतातूनच जन्माला आली एक नवी आशा. जालना येथील एका तरुणाच्या निर्णयामुळे सहा जणांना जीवनदान मिळालं. ही केवळ बातमी नाही, तर समाजाला माणुसकीची आठवण करून देणारी गोष्ट आहे.
सर, आपण संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आज अवयव संकलन करण्यासाठी आलेले आहात. आपण कोणता अवयव घेऊन जाणार आहेत, कुठल्या शहरात नेणार आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर मनोज श्रीवास्तव. मी रुबी हॉल हॉस्पिटल पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे. जालना जिल्ह्यात पहिल्यांदाच आज अवयवदान हे प्रोसेस घडते. ह्या प्रोसेसमुळे एक तरुण मुलगा जो अनफॉर्च्युनेटली ब्रेनडेड आहे आणि त्याच्या घरच्यांनी तयारी दाखवली आहे अवयवदान करण्यासाठी, ह्या त्यांच्याच वागण्यामुळं म्हणा किंवा त्यांच्या यांनी एक 5-6 लोकांना नवीन आयुष्य भेटणार आहे. सो आमची टीम आहे, मी डॉक्टर मनोज, डॉक्टर विद्या गांधी आणि अजून 2 सर्जन्स पुण्यात आहेत जे रेसिपियंट ऑपरेशनला सुरू करतील. आम्ही लिव्हर हे इथून रिट्रीव्ह करून मग त्याला स्टोरेजमध्ये ठेवून पुण्याला घेऊन जाणार आहे आणि रुबी हॉल हॉस्पिटलमधून एका यंग पेशंटला ज्याला लिव्हर सिरोसिस आहे त्याला हे अवयव आम्ही बसवणार आहे. ही गोष्ट फार चांगली आहे की अवयवदानाची सुरुवात झाली आहे. भरपूर लोकांना इम्पॉर्टंट अवयवांची गरज आहे आणि जवळपास दर महिन्याला एक 10 एक पेशंट असे असतात ज्यांना अवयव न मिळाल्यामुळे दगावतात आणि जेव्हा लोक समाजातून पुढे येतात आणि अवयवदान करतात ह्यांनी फार लोकांना मदत होते. ही जागरूकता फार महत्त्वाची आहे आणि हे प्रमाण वाढत जाईल दर वर्षाला अशी आमची अपेक्षा आहे, कारण भरपूर लोक आहेत ज्यांना अवयवांची गरज आहे, जे लोक लाईफशी रोज लढतायत आणि काही लोकांच्या चांगलपणामुळे त्या लोकांना नवीन आयुष्य भेटणार आहे. सो it is Jalna जिल्ह्याकरता ही खूप चांगली उत्तम सुरुवात आहे. आज वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि पहिलं ऑर्गन डोनेशन मला वाटतं महाराष्ट्रातलं जालना जिल्ह्यातच होतं आहे, बाकी नाही आहे कुठं अजून. म्हणजे पुण्यात आणि मुंबईत ऑलरेडी चालू असतं, पण वर्षाची सुरुवातच जालना जिल्ह्यातून झाली आहे. ह्याच्यासाठी सगळ्यांचं अभिनंदन ज्यांनी ह्या कार्यकर्ता काम केलेलं आहे आणि डोनर फॅमिलीचं धन्यवाद की त्यांनी एवढं मोठं डिसिजन घेतलं आहे ज्यांनी 3-4 लोकांना नवीन आयुष्य भेटेल. Thank you.
Jalna येथे वैद्यकीय शिक्षण घेणारा भावी डॉक्टर धनंजय अनंत काळे, वय 25, याचं 29 डिसेंबर रोजी दुचाकी अपघातात गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाला. उपचार सुरू असतानाच त्याचं निधन झाले. दुःखाच्या त्या क्षणी धनंजय यांच्या कुटुंबियांनी अवयवदानाचा धैर्यपूर्ण निर्णय घेतला.
खरं तर आज सुखासोबत दुःखाचाही क्षण आहे. या दुःखामध्ये काळे परिवारासोबत संजीवनी हॉस्पिटल, संजीवनी हॉस्पिटलचा परिवार तसेच जालना जिल्ह्याचे सर्व प्रशासन, पोलीस प्रशासनासहित सर्वांना दुःखही आहे की आज एक तरुण की जो मेंदूला मार लागल्यामुळे तो ब्रेनडेड झाला आणि ब्रेनडेड झाल्यानंतर जिवंत राहण्याची शक्यता सायन्सनुसार नसते आणि त्याच्यामुळेच या ब्रेनडेड झालेल्या पेशंटचे अवयवदान आपण करू शकतो या पद्धतीची संकल्पना आली आणि या संकल्पनेतून गव्हर्नमेंटच्या परमिशनमुळे आम्ही आज हे अवयवदान करू शकलो. खरं तर हे दान आहे, यात काही कोणाचे नातेवाईकांनी कोणाला पैसे देऊन किंवा पैशाची देवाणघेवाण केलेले नाही आहे. पण या आज जो तरुण आपल्यामधून गेलेला आहे तो एक मेडिकल स्टुडंट होता, वैद्यकीय क्षेत्राशी तो निगडीत होता आणि त्याच्या या उभारीच्या दिवसामध्येच जो काळाने त्याच्यावर घात घातला आणि त्या घातामुळे त्याच्या तो मृत्यूच्या दाढेत अडकल्यामुळे आपण सायन्स त्याला सोडू शकत नव्हतो आणि त्यानेच त्यातच हे नातेवाईकांच्या लक्षात आल्यामुळे माझे मित्र प्रताप वझरकर, डॉक्टर प्रताप वझरकर यांनी पुढाकार घेऊन या पेशंटचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला आणि हा अवयवदानाचा निर्णय हा निश्चितच त्या परिवारासाठी एक खूप मोठा आघात आहे. परंतु त्या नातेवाईकांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने माझा मुलगा जिवंत राहील आणि त्याच्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचतील त्यासाठी त्यांनी अवयवदानाचा निर्णय घेतला आणि या अवयवदानामध्ये आज पुणे येथे 2 हॉस्पिटलमध्ये लिव्हर आणि लंग याचे प्रत्यार्पणासाठी पाठवण्यात आलेले आहे. आणखीन 2 किडनी संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल आणि हेडगेवार हॉस्पिटलला जाणार आहे आणि दोन्ही डोळे हे येथीलच गणपती नेत्रालयाला दान दिले जाणार आहे. मला असं वाटतं की आज जरी आपलं नवीन वर्ष असेल तर सुख आणि दुःख या दोन्हीचा संगम होऊन हे वर्ष आपल्याला आलेलं आहे आणि मी काळे कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या रूपाने त्यांचा मुलगा परत धर्तीवरती आहे याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो.
तातडीने जालना ते पुणे असा ग्रीन कॉरिडॉर उभारण्यात आला. जालना येथे संजीवनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे अवयव संकलन करून ते विविध रुग्णालयात पाठवण्यात आले. फुफ्फुस प्रत्यारोपणासाठी अवयव doctor DY Patil hospital Pimpri Chinchwad येथे नेण्यात आले, तर लिव्हर प्रत्यारोपणासाठी अवयव पुण्यातील रुबी हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. 2 किडनी छत्रपती संभाजीनगर येथील हेडगेवार रुग्णालय आणि सिग्मा हॉस्पिटल येथे पाठवण्यात आल्यात, तर डोळ्याचे 2 रेटिना जालना येथील गणपती नेत्रालय येथे देण्यात आले.
हा संपूर्ण ग्रीन कॉरिडॉर आणि प्रत्यारोपण प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी डॉक्टर, पोलीस प्रशासन आणि आरोग्य यंत्रणांनी समन्वयाने काम केले. संजीवनी रुग्णालयाचे डॉक्टर तसेच जालना पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी यांनी वेळेशी शर्यत जिंकत 6 रुग्णांना नवजीवन देण्यात मोलाची भूमिका बजावली. धनंजय आज आपल्यात नसला तरी त्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न 6 जणांच्या शरीरात जिवंत आहे. मृत्यूनंतरही जीवन देण्याची ताकद माणुसकीकडे असते हेच या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. अवयवदानाचा हा निर्णय समाजाला प्रेरणा देणारा आहे.
जालन्यात अवयवदान करण्यात आलंय, त्यासाठीचा ग्रीन कॉरिडॉर उभारला होता, त्यात पोलिसांचं खूप मोठं योगदान आहे. कसं काम केलं सर, काय सांगा?
संजीवनी हॉस्पिटलकडनं आम्हाला ही रात्री माहिती मिळाली होती. त्यानंतर आम्ही सकाळी ती प्रक्रिया पूर्ण राबवली. आमचे कदीम जालनाचे PI Shewale साहेब, जाधव मॅडम यांना आम्ही या ठिकाणी स्टॅटिक करून ठेवलं होतं आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि बागल सरांच्या कॉर्डिनेशनने आपण ग्रीन कॉरिडॉरची निर्मिती केली. 3 आपण ट्रॅफिकच्या मोबाईल्स त्याकरता स्वतंत्र नेमलेल्या होत्या. 10-10 मिनिटांनी ही प्रक्रिया पूर्ण होणार होती, त्यामुळे आपल्याला स्वतंत्र मोबाईल नेमायचे होते. आता 2 गेलेले आहेत पुण्याकरता समृद्धी मार्गाने, त्यासाठी स्वतंत्र आपण 2 मोबाईल पायलटिंग ठेवलेले होते. आणि आता तिसरी जे आहे किडनी संभाजीनगर इथं जाणार आहे, तर त्याकरताही आपण 2 स्वतंत्र मोबाईल ठेवलेले आहेत. बदनापूरलाही आपण रोड बंदोबस्त लावलेला आहे. सिग्नल्सला आम्ही कर्मचारी नेमलेले आहेत, त्यांना आम्ही ॲडव्हान्स मेसेज देऊन त्या ठिकाणावरनं कुठलाही अडथळा न येता विना अडथळा प्रवास होईल या अवयवांचा, या दृष्टीने पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आणि जसं डॉक्टरांनी सांगितलं की काळे कुटुंबियांनी हा एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, अत्यंत स्तुत्य निर्णय आहे, परंतु या दुःखद प्रसंगी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि निश्चितच त्यांनी केलेल्या काळे कुटुंबियांनी घेतलेल्या या चांगल्या निर्णयाबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि डॉक्टरांनी जे कॉर्डिनेशनमधून हे नवीन एक काम झालेलं आहे त्याकरता डॉक्टरांचाही पुढाकार आणि काळे कुटुंबियाचा पुढाकार हा खूप स्तुत्य आहे. पुनश्च एक वार त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
कधीकधी आयुष्य खूप लवकर संपतं, पण त्या आयुष्याच्या शेवटातून अनेकांना नवी सुरुवात मिळते. आजची ही गोष्ट आहे एका भावी डॉक्टरांची, ज्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण ज्याच्या निर्णयामुळे 6 कुटुंबाच्या आयुष्याचा आशेचा नवा प्रकाश उजाळलाय.